गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आपण आलेलो आहोत गोराईचा गणराज या ठिकाणी. आपण माझ्या मागे बघू शकता की खंडेरायावर आधारित या ठिकाणी सुबक अशी देखणी मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषामध्ये या ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. आणि आता आपण या मंडळाविषयी आणि या गणरायाच्या मूर्तीविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. मला सांगा, हे मंडळ जे आहे गोराईचा गणराज, हे किती वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे आणि या मंडळाने आतापर्यंत केलेले सामाजिक उपक्रम काय आहेत?
आमचं संस्कार मित्र मंडळ गोराईचा गणराज ॲक्च्युली 2008 साली स्थापना झाली आणि आज हे 18वं वर्ष आहे आमचं. आणि 18 वर्षापर्यंत आता हा आपला 18 वर्षाचा गणपती बसवत आहे. सामाजिक उपक्रम बोलले तर आम्ही वेगवेगळे उपक्रम घेतच असतो. त्याच्यामध्ये त्या तुम्ही बाहेर बघत असाल तर 1.5 वर्षा, 5 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा गणपती, शाडू मातीचा गणपती आम्ही विसर्जनाची सोय करत आलेलो आहे. 4 वर्ष झाली. तसेच आमचं तुम्ही डेकोरेशन बघाल ना, तर आम्ही गेल्या 5 वर्षात केदारनाथ, परत सूर्य मंदिर, आता हे खंडोबा, असे वेगवेगळे आम्ही डेकोरेशन करत असतो. आणि हे सगळं डेकोरेशन आहे ना, आपली पोरच करतात. म्हणजे आम्ही बाहेरून कोणाला एक्सपोर्ट करत नाही की बाबा तुम्ही डेकोरेशन करायला या. हे आता हा एक व्हिडिओग्राफर आहे, फोटोग्राफर आहे, तर हा त्याचं काम करतो. आमच्या इथे डेकोरेशनवाला आहे सागर पाटणकर, पाटणकर आर्ट्स, हे सगळं त्याने डेकोरेशन केलेलं आहे. तसंच आमचं एक रक्तदान शिबिर पण होतं. त्यानंतर आम्ही या सर्कलमध्ये, आमचं एक सर्कल आहे, झिरो सर्कल आम्ही बोलतो गोराई, त्याच्यामध्ये आम्ही क्रिकेटच्या मॅचेस पण घेतो. मुलांचे शोज असतात किंवा मुलांची चित्रकला स्पर्धा, डान्सच्या स्पर्धा. हे आता आता 6 तारखेला विसर्जन आहे, तर 5 तारखेला सत्यनारायणची पूजा असते. तेव्हा हे सर्व आम्ही असे उपक्रम घेतच असतो.
आणि या मंडळाचं जे मूर्तिकार आहेत आणि या गणरायाची जी आरास जी केलेली आहे आणि त्या मूर्तिकारांविषयी थोडक्यात.
एक ताटे, नाव आठवत नाही पण ताटे म्हणून त्याचं आडनाव आहे.
सरनेम चालेल.
आपल्या गोराई एकमध्येच राहतो. त्याच्यात सर्व छोट्या छोट्या शाडू मातेच्या मूर्त्या तो बनवतो. फक्त आमचीच एक मूर्ती अशी आहे, ती मोठी मूर्ती घेतो. तो मोठ्या मूर्तींना हात नाही लावत. आमची पण ही बोलायला गेलं तर ही शाडू मातेची मूर्ती आहे, इको फ्रेंडली मूर्ती.
चालेल.
आम्ही विसर्जन पण आम्ही फिरवतो, इथे मिरवणूक काढतो आणि आमची टाकी आहे मोठी, त्याच्यामध्येच आम्ही विसर्जन पण करतो.
आणि ह्या मंडळाचं जे आहे खासियत त्याबद्दल थोडक्यात आपण जे सांगितलं त्यामध्ये आता महाराष्ट्र शासनाने POP बंदी आणि शाडू माती याबद्दल जे निर्णय घेतलेला होता, जे सर्व मूर्तिकार आहेत त्यांना गणपतीच्या येण्याच्या अगोदर जे काही संभ्रम होता आणि तो संभ्रम महाराष्ट्र शासनाने तोडगा काढून सोडवलेला आहे, त्याबद्दल या मंडळाचं काय मत आहे?
आमचं तर असं काही नाही, आम्ही 5 वर्ष झाली शाडू मातेची मूर्ती बसवतच आलेलो आहे. हा गव्हर्नमेंट आपला निर्णय देते आणि आम्ही सहर्ष स्वीकार करतो. आम्ही 5 वर्षाआधीच त्यांचा स्वीकार केलेला आहे. आम्ही शाडू मातेचीच मूर्ती बनवतो. आपला महाराष्ट्र आहे, आपला निसर्ग आहे, त्या हिशोबाने आम्ही त्या हिशोबाने आम्ही शाडू मातीची मूर्ती इको फ्रेंडलीच बसवणार आम्ही ठरवलेलं होतं. म्हणून आम्ही 2.5-3 फुटाचीच मूर्ती बसवतो, त्याच्यावरती जात नाही.
आणि या जी मूर्ती आहे, जसं की यावर्षी मी या ठिकाणी बघतोय, जसं की खंडोबा जे रूप आहे ते या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. जसं दरवर्षी आपण वेगवेगळा कॉन्सेप्ट आणि वेगवेगळा देखावा ठेवता, त्याप्रमाणे आपण मूर्तीची ऑर्डर देता की मूर्तीचा कॉन्सेप्ट आधी की देखावा नंतर?
नाही, पहिला आम्ही देखावा आमची मिटिंग असते, देखावा आम्ही पहिला निर्णय घेतो, त्यानंतर मग आम्ही मूर्तीकडे जातो. मूर्तीवाल्याला की कसं काय, कसे प्रकारची मूर्ती पाहिजे, कशी सेटिंग पाहिजे, त्या हिशोबाने नंतर मूर्ती तयार केली जाते.
तर मित्रांनो आणि भक्तांनो, आपण या गोराईचा गणराज या ठिकाणी जरूर अशी अवश्य भेट द्या आणि या इको फ्रेंडली बाप्पाचा आपण आशीर्वाद घ्यायला जरूर या. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.